धक्कादायक घटना समोर येते. बैलगाडा घाटामध्ये तुफान हाणामारी झाली. पुण्यातील शिरूर तालुक्यातील हा प्रकार असून बैलगाडा शर्यतीमध्ये हा संपूर्ण प्रकार घडलाय. या हाणामारीत एक तरुण गंभीर जखमी झालाय. पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील हा धक्कादायक प्रकार आहे. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे जोडले गेलेले आहेत. अजिंक्य, काय घडलं यावेळेस नक्की?
हो हो नक्कीच. पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील हा सगळा धक्कादायक प्रकार आहे. मलठण येथील शिंदेवाडी येथे यात्रेनिमित्त बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं आणि हेच बैलगाडा शर्यती सुरू असताना बैलगाडा घाटात अचानक हाणामारी झालेली आहे. या हाणामारीत आपण दृश्यांमध्ये पाहत असाल तर एक तरुण गंभीर जखमी झालेला आहे. त्याला वैद्यकीय उपचारासाठी दवाखान्यात दाखल करण्यात आलेला आहे आणि ही जी हाणामारी आहे ती शिंदेवाडी येथील स्थानिक दोन कुटुंबात वादावादी झाली होती असं प्राथमिक सांगण्यात येतं की त्या दोन कुटुंबात वादावादी झाली होती, त्याच्यावरून ही हाणामारी झाली असल्याची माहिती समजते. परंतु भांडणाचं कारण अद्याप नक्की समजू शकले नाही. परंतु जी हा सर्व जो प्रकार आहे तो अत्यंत धक्कादायक आहे. अगदी लाट्या काट्यांनी हाणामारी झालेली आहे आणि या सर्व हाणामारीमध्ये एक तरुण गंभीर जखमी झाल्याची देखील माहिती आता समजते.
जी धन्यवाद अजिंक्य आपण दिलेल्या माहितीबद्दल.